स्वर्गाची पहिली पायरी म्हणजे अमरावती. या अमरावतीच्या ठिकाणी आमचं येणं होतंय. आपण आल्याची जाणीव देवराज इंद्र याला दूर द्यावी. कोण देवराज इंद्र?
कोण देवराज इंद्र? आपला स्वर ऐकिला. या विश्वाच्या ठिकाणी हे आपलं अस्तित्व आम्ही पाहिलं. मला हाक देणारे आपण कोण अशी व्यक्ती?
त्वष्टा महामुनीला ज्याला जन्म दिला तोच वृत्रासुर आपल्या नेत्रासमोर आहे.
हे वृत्रासुर, या देवसभेत आपण आलात, पण एकंदरीत आपली वृत्ती मला तामसी वाटते. या विश्वात हा तमगुण देवसभेत अधिक काळ टिकता कामा नये आणि म्हणून येण्याचा उद्देश स्पष्ट करा.
देवसभेच्या ठिकाणी येण्याचा उद्देश माझा एकच आहे.
कोणता?
त्वष्टा महामुनींचा पुत्र म्हणजे विश्वरूप त्रिशिरस होय. या त्रिशिरसाचा शेवट आपण केला आणि याचाच जाब विचारण्याकरता या देवसभेपर्यंत हा वृत्रासुर इथपर्यंत आलाय.
महाहंतो विश्वरूपा सत्यच आहे. या विश्वात त्रिशिरसाचा घात आम्ही केलाय, पण तो या देव कार्यासाठी केलाय, विश्वाच्या कल्याणासाठी केलाय. त्याची आपत्ती आपल्याला का म्हणून व्हावी?
देवराज म्हणे विश्व कार्यासाठी शेवट आमच्या बंधूचा आपण केला.
हा?
असं कोणतं विश्व कार्य आपल्याला निर्माण करायचं होतं म्हणून माझ्या बंधूचा शेवट करण्यासाठी आपण तत्पर झालात.
हे वृत्रासुर, या कृत्याचा जाब आपल्या पित्यानं यापूर्वी मला विचारला नाही. याच्या मुळाशी कारण आहे. ज्या विश्वरूपाचा शेवट आम्ही केला तो देवतांच्या विरोधात कार्य करत होता आणि अशाचा शेवट करणं मला कर्मप्राप्त होतं आणि त्याचा शेवट मी केला देखील. पण कैक काल लोटला. या प्रसंगानंतर आज हा वृत्रासुर माझ्या नेत्रासमोर येतोय. जर देवराज त्यावेळी चुकीचा होता तर का या प्रसंगाला तुझ्या पित्यानं त्यावेळी वाचा का फोडली नाही?
थांबा देवराज, म्हणे माझ्या पित्यानं आपल्याला जाब विचारला नाही. ज्यावेळी माझा बंधू विश्वरूप धारातीर्थी पडला त्याचवेळी माझ्या पिताश्री तिथपर्यंत आले. माझ्या पित्यानं आपल्याला जाब विचारला, पण माझ्या पित्याला उडवा उडवीची उत्तरं देण्यासाठी तत्पर झाला आणि तुमच्या मुखातील शब्द देवराज इंद्र माझ्या पित्यासमोर काय बाहेर पडले? हे स्पष्टमान, जे काही तुमच्यावर होत असेल ते करून घ्या. हे शब्द आपल्या मुखामधून बाहेर पडले आणि तिथून आपण निघून गेलात.
वृत्रासुर, साऱ्या प्रसंगाला मी त्यावेळी समर्थ होतो.
काय ते?
हे जे काही घडविलं ते मी घडविलं. या तुझ्या ऐकीव शब्दांवर माझा विश्वास नाही. ऐक ऐक, तुझा पिता त्यावेळी शांत बसला याला कारण आहे.
देवराज, काय ते?
मला सांग, तुझा बंधू कुणी सामान्य नव्हता याची कल्पना तुला असेल.
पूर्णपणे.
ज्यावेळी गुरु बृहस्पतींना त्यांच्या कार्यापासून आम्ही निष्कासित केलं का, तर देवतांच्या सहकार्यासाठी त्यांचं गुरुपदी असणं देवराजाला मान्य नव्हतं. जे कार्य ते करत होते त्यातून आमची संतुष्टी होत नव्हती आणि म्हणून तुझा बंधू विश्वरूप याची निवड आम्ही गुरुपदी केली. देवतांच्या गुरुपदी देवतांचा सहाय्यक म्हणून केली. म्हणजे एका अर्थानं तुझा बंधू हा देवतांना जर सहाय्यक ठरत असेल, देवतांच्या कटकात असेल, तर देवतांच्या विरोधात कार्य करणं हा तुझा बाप का? का तुझ्या बंधूला आचारला?
देवराज, हा तुझा भाव नव्हे. कुठेतरी आपण बोलताना चुकतात. तुझा भाव कुठेतरी तुम्ही निर्माण केला, कारण बृहस्पतींना गुरुपद देण्यासाठी आपण तत्पर झालात. काही कारणास्तव आपलं देह निर्माण झालं म्हणून गुरुपदावरून त्यांना बाजूला केलं. नंतर माझा बंधू म्हणजे विश्वरूप होय, या विश्वरूपाला गुरुपदी बसवलात आणि आता म्हणतात माझा बंधू म्हणे आपल्याला सहाय्य करत होता. माझा ठाम आत्मविश्वास आहे, माझा बंधू जे करत होता तो देवतांसाठी करत होता.
काय ते या विश्वास
नकळत हे आपल्याला पावत होतं. माझ्या बंधूचा मोठेपणा आपल्याला पावत नव्हता, म्हणूनच तुम्ही माझ्या बंधूचा शेवट करण्यासाठी तत्पर झाला.
काय खबरदार, हे वृत्रासुर, तुझ्या बंधूला नेमकं काय केलं हे आता तुला मी सांगतो आहे. तुझ्या बंधून जो वेदांचं पठण करत होता, या वेदांचं पठण करत असताना या वेदांच्या ठाई देवराजाच्या नावानं कित्येक ऋचा घडल्या गेल्या. असं असताना जो यज्ञ कर्म करत असताना देवतांना हविर्भाग न देता जो दानवांना हविर्भाग देऊ लागला, मला सांग, दानवांचा उत्कर्षासाठी तुझा बंधू झटत होता, तोही देवकटकात राहून, मग हा त्याचा अपराध नव्हे का?
देवराज, हा मुळीच अपराध नव्हे.
काय कसा काय?
दानव तुमचे कोण आहेत? बंधू समान ना? मग बंधूंना आविर्भाव चुकीचा कुठं ठरतो? त्यांना उपाशी का ठेवावं? आविर्भाव देवतांना ज्याप्रमाणे दिला गेला दानवांना दिलाही असेल. मग मला सांग, तुला कुठेतरी आविर्भाव मिळाला नाही, त्या ऋचा तुझ्यापर्यंत पोचल्या नाही, म्हणून माझ्या बंधूचा शेवट तू केलास.
रज तम आणि सत्व विश्वात तीन गुण आहेत. या विश्वात आत्मसुखासाठी आणि महत्वाकांक्षेसाठी सारे दानव तत्पर ठरले आणि म्हणून या विश्वात सत्वगुण सतत ठेवण्यासाठी देवतांनी हे कार्य यापूर्वी घडविलंय. यापूर्वी देखील दानवांचा शेवट देवतांनी केला. ज्यावेळी देवराज इंद्र देखील नव्हता, त्यावेळी सुद्धा दानवांचा शेवट, तमोवृत्तीचा शेवट त्रयदेवतांनी केलाय. मग जर माझ्या अधिपत्याखाली देव साम्राज्य वावरत असेल, हा अधर्म माझ्या नेत्रासमोर घडत असेल, का का देवराजानं शांत बसावं?
अधर्मी खरा तू आहेस, कारण माझ्या बंधूला गुरुपती बसवलास. अरे गुरुपती बसवणं म्हणजे कोणी सामान्य व्यक्ती नव्हे. त्यातली माझ्या बंधूचे पराक्रम सुद्धा तेवढाच होते, तेवढाच माझा बंधू ज्ञान संपन्न होता. हे ज्ञान संपादन करत असताना हे तुला कुठंतरी खूपच होतं, म्हणूनच माझ्या बंधूचा शेवट करण्यासाठी देवेंद्र झाला.
मुळीच नाही. हे पहा, तुझ्या त्या बंधूची निवड या देवतांचा गुरु म्हणून आम्हीच केली.
होय ना
तू माझा पिता बनण्याची यावेळी केवळ चेष्टा करू नकोस, लक्षात ठेव.
देवराज, माझा बंधू या विश्वाच्या ठिकाणी श्रेष्ठ आहे. तू एक अपराधी आहे, तू पापी आहेस, तू या राजगादीवर बसण्याच्या योग्यतेचा नाही. तू गुरुचा अपराध केलास, त्या गुरुचा शेवट केलास, तू खरा अपराधी आहे, तू पापी आहे, तू देशाचा अपराधी आहे.
माझ्या कर्माचा लेखाजोखा तुला पाहण्याची गरज नाही. यावेळी इथून गेला नसेल, अंगाची चामडी चामडी सोडल्याशिवाय राहणार नाही.
देवराज, कुणाची चामडी सोडण्याची भाषा करता?
काय ते?
देवराज इंद्र या पदावर आपण असाल, तंगडे तोडल्याशिवाय जाणार नाही, लक्षात ठेवा म्हणतो.
अरे तुझ्या बंधूची 3 शिलं मारली, तुझं एक मारायला किती वेळ लागणार? चालेल, यावेळी जी खलकृती हडपत खलकृती खल करू ना.
ए!
कोण म्हणे तू हरी मातला, कोण म्हणे तू, कोण
ए!
हरी मातला, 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 हरी मातला.
जाणार नाही.
खलकृती खल करू ना, खलकृती खल करू ना. मी नडले या कलिकाळाला, मी नडले या, मी नडले या, मी नडले या कलिकाळ, हलकरणी या कलिकाळाला, हलकरणी, हलकरणी, हलकरणी खलकृती खल करू ना, कैसा खलकृती खल करू ना.
मी नडले या, मी नडले या.
या
चल भैया,
हरी
हरी पावणी, हरी पावणी.
हरी हरी नागा भरला नडबैया,
लक्षात ठेव.
किती करशील वेडा
अरे देवराज, एकसारखा सैरा वैरा पडतोय. नाही येतोय, हा वृत्रासुर येतोय.